सहकार कायद्यातील नवीन धोरणांची अंमलबजावणी, काटकसरीचं धोरण व पारदर्शक व्यवस्थापन यामुळे राजर्षी शाहू नागरी सहकारी पतसंस्थेला आर्थिक वर्षात 1 कोटी 25 लाख 19 हजारांचा निव्वळ नफा झालाय. संस्थेनं 105 कोटी ठेवींचा टप्पा पूर्ण केलाय. सतत 0% NPA असून सभासदांना 12% लाभांश देण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष राव सोगारे यांनी दिली. येथील जैन सांस्कृतिक भवनात संस्थेच्या 34व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ संचालक व माजी नगराध्यक्ष दादासो पाटील यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत संस्थेनं सहकाराच्या नियमांचं काटेकोर पालन करत केवळ व्यवसाय न करता सामाजिक बांधिलकी जोपासली असून सन 2023-24मध्ये संस्थेला अवेस पब्लिकेशन कोल्हापूर व गॅलेक्सी इन्मा पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं प्रतिष्ठेचा बँको पुरस्कार प्राप्त झाला. तसेच आदर्श सहकारी पतसंस्था, आदर्श चेअरमन आणि आदर्श सचिव या पुरस्कारांनीही गौरव करण्यात आला. सर्व शाखांमध्ये स्वमालकीच्या सुंदर इमारतींमध्ये सौर ऊर्जा प्रणाली बसवून आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब सुरू आहे. ही संस्थेच्या प्रगतीची ओळख आहे, असं दादासो पाटील यांनी सांगितलं. आता ग्राफिक्सद्वारे पाहूया संस्थेचा आढावा. सभासद संख्या 4088, भागभांडवल 2 कोटी 86 लाख, राखीव निधी 8 कोटी 95 लाख 21 हजार, ठेवी 103 कोटी 82 लाख, कर्जवाटप 62 कोटी 51 लाख 49 हजार. संस्थेचा NPA 0%, CRAR 15.37%, audit अवर्ग कायम, लाभांश 12% जाहीर. सचिव संजय गजन्नावर यांनी विषयपत्रिकेवरील विषयांचं वाचन केलं. सभासदांनी सर्व विषयांना एकमतानं मंजुरी दिली. सभेत अलमट्टी धरणाच्या उंचीवाढीच्या विरोधाचा तसेच वंतारामध्ये गेलेल्या नांदणी मठाचा हत्ती परत मिळावा असं एकमताने ठराव करण्यात आला. तर जिनगोंडा पाटील, किरण आलासे, अण्णासाहेब गुदले, महावीर पोमाजे, विजयकुमार जोंग, धोंडीराम चौगुले यांनी विषयपत्रिकेवरचे वाचन केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, उपाध्यक्ष महावीर पोमाजे, जिनगोंडा पाटील, दादासो पाटील, किरण आलासे, अनासू गुदले, धनपाल कोथळी, पद्मराणी पाटील, धोंडीराम चौगुले, सुषमा उपाध्ये, आयशा बागवान आदी संचालक उपस्थित होते. आभार पद्मराणी पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.